संदर्भातली ही बातमी आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी अटकेत असलेल्या Dada Garud याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये Dada Garud धनंजय मुंडेंच्या सोबत भेट झाल्याची कबुली देतो असंही बघायला मिळतंय. कालच्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी परळीमधल्या शासकीय विश्रामगृहामध्ये दुसरा आरोपी Amol Khune आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली असा दावा केला होता आणि यानंतर मुंडेंसोबत दुसऱ्या कामासाठी गेलो होतो तेव्हा भेट झाल्याची कबुली Dada Garud देतानाचा हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे.
मी एकदा परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला.
किटमधला आहे तो.
मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं Amol Khune ते पाहिले, इथं परळीतले रती महारथी त्याच्या जवळचे ठेवले त्यांनी आणि ह्या रूम मध्ये गेलाय. मग त्या रूम मध्ये ते पंचवीस मिनिटं बोलत बसले. मग एकटा Amol Khune आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
हे काय जन्म आहे?
ती
ते Beed चं आहे ते.
कोण आहे?
ते Beed चं आहे, Beed चं पोरगं ते.
सांगा रे.
मित्र आहे त्यांचा, ते दोघं सोबत होते.
कोण आहे? काय कॅरेक्टर आहे?
नाही मिशा नाही.
Dhananjay Munde डायरेक्ट जवळ जवळ कसं गेलाय? हा Amol Khune डायरेक्ट कसं गेलाय जवळ?
तर हा व्हिडिओ सध्या समोर येतोय. आपण आमचे प्रतिनिधी रवी मुंडे यांच्याकडून या व्हिडिओविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. रवी,
Dada Garud असं सांगत आहे की आपण दुसऱ्या कामासाठी परळीला गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी आपण Amol Khune जो मनोज जरांगे यांच्या घातपात किंवा कटातील आरोपी आहे, सध्या अटकेत आहे, त्याला मी आपण त्या ठिकाणी पाहिलं, मात्र आपण त्या ठिकाणी दुसऱ्या कामासाठी गेल्याची कबुली देतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय.
हम्म हम्म
मनोज जरांगे यांच्या सहकाऱ्यांनी त्याला काही प्रश्न केले आणि त्याची काही रेकॉर्डिंग असल्याची कृपया, अर्थात आपण त्याची पुष्टी करत नाहीत, आणि त्यामध्ये गरुडचा हा जो जवाब आहे त्यानुसार खुणे आणि धनंजय मुंडे हे भेटल्याचं त्यांचं हे वक्तव्य आहे आणि त्याच्या प्रकारचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. अर्थात मनोज जरांगे यांनी केलेल्या आरोपानंतर हे एक एक व्हिडिओ आणि अर्थात हे व्हिडिओ देखील Jalna Police अधीक्षकांना देण्यात आलेले आहे, त्याची पोलीस शहानिशा करताना देखील पाहायला मिळत आहे. आता आपण दुसऱ्या कामासाठी गेलो होतो आणि तिथे खुणे आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्याचं तो या व्हिडिओमध्ये म्हणतोय.
अगदी रवी, धन्यवाद माहितीसाठी. धनंजय मुंडे यांचं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी स्वीकारलेलं आहे. जरांगेंची नार्को टेस्ट करा या मागणीसाठी मराठा